अर सांग का रेणुका मातेच रूप इतकं भव्य दिव्य आणि तितकेच कोमल आणि करुणामयी आहे की त्यांच्या समोर मागायची धाडसच होत नाहीये मला उलट मी देवीचे आभार मानण्यासाठी आले जे काही देवीने दिलेलं आहे सगळ्या एवढं नाव दिलं आहे वडिलांचा वारसा चालवण्याची संधी दिली आहे त्या लोकांची सेवा करण्याची शक्ती दिली आहे हे कुणाच्या नशिबात आहे हे मला जे दिले ते असंच अथांग राहू दावा आणि ईश्वराच्या कृपेने देवी रेणू कायच्या मुंडे साहेबांचं स्वप्न मुंडे साहेबांच्या निमित्ताने असंख्य डोळ्यांचं स्वप्न आपण पूर्ण करावं आणि ते लोकांसाठी असावं तेवढी असा पटला विद्यार्थी तर त्याचा एनकाउंटर झाला होता त्याचा अहवाल आज कोर्टामध्ये सादर झाला आणि त्या अहवालामध्ये असं सांगितलं आलं की आज कोणतीला जबाबदार हे पण जे कोर्टात सांगितलंय त्याला मी काही वेगळं बोलू शकत नाही आणि मला त्याच्याविषयी कुठलीही माहिती नाही त्यामुळे मी त्याच्यावर टिप्पणी करणं उचित नाहीये दोन घटना आपल्या राज्यामध्ये ऑनर किलिंगच्या झाल्या एक नागपूर मधली घटना आहे जळगाव मध्ये अशा प्रकारच्या घटना या होऊ नये अशी समाज रचना व्हावी आपण पुढे जायच्या ऐवजी मागे चाललोय हो प्रोग्रेसिव्ह व्हायच्या आधी आपण रिग्रेसिव्ह होत चाललोय हो आपल्या समाजामध्ये मुलांना मुलींना त्यांचं जीवन जगण्यापासून कोणी रोखू शकत नाही आणि त्यांचा जगण्याचा अधिकार काढून घ्यावा ईश्वर नाही तर अशा प्रकारचं जे कोणी वागतंय ते असुरी शक्ती आहे ते चूक आहे त्यांना आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे तुम्ही एवढे वर कसं ऐका सगळे शांत ऐका शांत ऐका तुम्ही सगळं ऐकाल पण तुमचे लावणारे लावायचं ते लावतील पण तरीही मी सांगते मी कुठलीही चॉईस देण्याचं कारण नाही आता पर्यंत माझं राजकीय जे आयुष्य आहे त्याच्यामध्ये मी एक टर्म मंत्री राहिले पाच वर्ष तेव्हा मी बीडची पालकमंत्री होते पण आता जर जे मला मंत्रीपद दिलं ते मी आनंदाने स्वीकारलेलं आहे मला पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्हाला बीडचं नाही दिलं तर मी बीडचं दिलं असतं तर नक्कीच आनंद झाला असता पण जालनाच खूप आनंद आहे लोक आनंदात आहेत आता शेवटी माझं काम जिथून माझा मतदारसंघ आहे तिथली सेवा करणे त्याचा अर्थ मी या मत याच्यावर नाराज अजिबात उलट जालना जल्लोष चालू आहे खूप आनंदाने लोक माझं स्वागत करतात आणि चालण्यासाठी चांगलं करण्याची संधी मला मिळते बीड तर माझंच आहे बीडसाठी तर मी कामच करणार आहे तसं तर राज्याची मंत्री म्हणून राज्यासाठी मला काम करायचं आहे आणि त्यामुळे मला कुठलाही चॉईस असण्याचं कारण नाही जो पक्षाने निर्णय दिला विधान परिषद लढवली मी मान्य केलं पहिले किंवा मला मंत्रीपद जे दिलं ते मी लगेच मान्य केलं मला वाटतं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चार्ज येऊन मी कामाला लागले रोज तुम्ही पाहाल सोशल मीडियावर की मी रोज काम करते तर मला काम करणं महत्वाचं वाटतं काम कोणतंही मी लहान मानत नाही आणि कोणताही भाग हा माझ्यासाठी तेवढाच आहे तेवढंच प्रेम करणारे लोक जालन्यात देखील आहेत बीड जिल्ह्याला पण एकाही मुंडे एकाही माणसाला नाही वाटते का मी असं काही मानत नाही मी प्रेसमध्ये आधीही म्हणलं होतं जर अशी कुणाची परिस्थिती असेल आणि असं वाटतंय तर हे मंत्रीपद अजितदादांनी घ्यावं हे मी खूप आधी म्हणले तुम्ही रेकॉर्ड काढून बघा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि अजितदादा यापैकी कोणी स्वागतच करणार आणि मुलगा त्यांच्या बरोबर आम्ही अजून खांदाला कांदा लावून काम करणार माझ्या मनामध्ये यात किंचित मी रेणुका नातेच्या द्वारामध्ये आहे मला अजिबात वाटलं नाही की हे जिल्हा कान तो जिल्हा कान मी काही चॉईस दिलेला नाही नॅचरली माझ्या जिल्ह्याला वाटलं की आपल्या ताई असाव्या एवढे वर्ष मी काम केले तर ते निसर्ग आहे ह्याच्यात पंकजा काही नाराज पंकज अमुक तमुक तमूक असा अजिबात नाही अशा बातम्या लावूनच कृपया बंद केलं पाहिजे माझा एक शेवटचा प्रश्न आहे मी त्यांची भेट घ्यायचा प्रयत्न केला मी ह्याच्यावर इंटरव्ह्यू दिला त्या परिस्थितीमध्ये त्यांनीच मला विनंती केली की ताई तुम्ही इथे येऊ नये इथली परिस्थिती वेगळी आहे आमच्या हातात नाही आता त्यांची परवानगी घेऊन जाईन असं मी आधीच जाहीर केलेलं आहे माझ्या जाण्यापेक्षा माझ्या जाण्याच्या आधी न्याय तिथे गेला पाहिजे मी तिथे जाणं त्या मृत्यूच्या बद्दल संवेदना बाळगणं हा माझा एक सर्वस्वी वैयक्तिक विषय त्याचं काही जगासमोर प्रकटीकरण करण्याची आवश्यकता नाही माझ्या ईश्वराला मला आणि माझ्या जनतेला आणि देशमुख परिवारालाही माहितीये यामध्ये माझ्या मनात त्यांच्या विषयी पूर्ण सहानुभूती आहे का नसेल बरं माझी सहानुभूती का कोणी कोणाला मरले तर त्याविषयी सहानुभूती नसेल तुम्हाला नसणार जरूर असणार याच्यामध्ये प्रश्नचिन्ह कशाबद्दल बद्दल भावासाठी घात साकडे काही घातलं नाही मी वाटत किती छान प्रश्न विचारला बरं तुम्ही अशा प्रश्न काड्यावाले प्रश्न विचारतात किती छान खूप खूप आनंद वाटला आणि खो खो मध्ये माझ्या बीडनी एवढं मोठं हो नाव केलं माझ्या मनापासून अभिनंदन असे मधले मुलं व्हावे त्यांनी जगात नाव कमवावं अशासाठी आम्ही काम यावं एवढीच रेणुका मातेच्या चरणी प्रार्थना